हॅलो, हाय, नमस्ते. तर आज व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघायला भेटणार आहेत. तसे सगळे मस्त मजेत ना. तर आज आहे संडे.
आता मी तूप बनवते. तूप बनवण्यासाठी एवढी साई साठलेली आहे आणि एकदम असं घट्ट झालेली आहे. सो मी तूप बनवते आज.
तूप बनवायची प्रोसिजर एकदम साधी सोपी आहे. आठवडाभर जे दुधावरती साई निघते ती मस्तपैकी तुम्ही एका कंटेनरमध्ये स्टोअर करा आणि त्याच्यामध्ये दही टाकून थोडंसं मिक्स करून एक दोन दिवस बाहेर ठेवा. फ्रीजमध्ये स्टोअर करतो तोपर्यंत ठीक आहे, पण ज्या दिवशी तुम्हाला तूप करायचं आहे त्याचे एक दोन दिवस आधी तुम्हाला ते बाहेर काढून ठेवावं लागतं आणि ते नंतर मिक्सरमध्ये घ्यायचं आणि त्यात पा थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. आणि आज बनवत आहोत रविवार स्पेशल मटण. तर माझे सासरे पण येणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा मित्र कोणी ना कोणी तर असतंच. तर अशा प्रकारे आम्ही पाच जणांचं जेवण आज बनवत आहे मी. तर शा श्रावण पण संपला आहे, श्रावण संपला आहे, तर म्हटलं चला फर्स्ट रविवार आहे श्रावणानंतरचा, तर आज मटण आणूया. इतक्या क्रेविंग्स नाही झाल्या श्रावणामध्ये, लक्षात पण आलं नाही की हा महिना संपला कसा. आणि एवढा फास्ट गेला की छान मस्त फास्टिंग पण झालं, मस्त वाटलं, बॉडीला काहीतरी रिलॅक्स भेटलं. नाही तर मग आपण पंधरा दिवसातनं एकदा तर नॉनव्हेज खातोच, तर ते पूर्णपणे अवॉइड झालं, ते चांगलं झालं. हो, आता मटणाची तयारी करते. हे वाटणाची तयारी, कोथिंबीर डीमार्टमधनं आणली. डीमार्टमध्ये जरा तरी भाज्या भेटत आहेत, पण रोड साईडला जे भाजीवाले बसतात त्यांच्याकडे काहीच भाज्या नाही आहेत. वांगी, बटाटी, को ते दोडका वगैरे त्याशिवाय. असं मस्तपैकी हे मटण शिजवून घेतलं. निम्मीला तिखट ती खात नाही ना, सो मला असंच बनवावं लागतं. त्याच्यानंतर आम्ही आमचं वाटण तिखटचं बनवू. राईस पण झाला आणि थोडा भूक लागलेली. आणि हे बघा मस्तपैकी लोणी केवढं झालं आहे आणि छान तूप कढायला ठेवते. हे लोण्याचे गोळे असे छान छान मी साईडला काढत होते आणि माझ्या नवऱ्याला वाटत होतं की मी फर्स्ट टाईम तूप बनवते, कारण रविवारचं फर्स्ट टाईम तो बघत होता. सो बोलत होता, thank God तुझ्या मम्मीने तुला तूप बनवायला शिकवलं आहे, कारण त्याला तूप खूप आवडतं. तर अशा प्रकारे मी आज संडेचं एक्स्ट्राची कामं केली आणि ही अशी आमची मटणाची तरी आलेली होती छान. इथे निमीचं जेवण वगैरे झालं, तिला संडेला खूप छान तयार व्हायचं असतं आणि अशी ती तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Please subscribe my channel. Thank you.